नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी सौ संगीता क्षीरसागर, शाळा शिवे, तालुका खेड, जिल्हा पुणे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञान इयत्ता सातवी मधील चौथा घटक जो आहे आपला सजीवातील पोषण, हा आज छोटासा घटक आपण आज अभ्यासा अभ्यासणार आहोत. तयार आहेत ना सगळे? ओके, चला तर आज आपण पाहूया इयत्ता सातवीचा चौथा धडा सजीवातील पोषण. पहा, आज आपला इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान. मी संगीता क्षीरसागर. आता आपण पाहूया की विद्यार्थी मित्रांनो, सांगा बरं पोषण म्हणजे काय? कुपोषित विद्यार्थी तुम्ही पाहिले आहात? तर कुपोषित म्हणजे काय? तर आपण पाहतो की बरेच विद्यार्थी काय होतात, अशक्त असतात, त्यांच्यात ताकद नसते, सतत आजारी पडतात. तर कुपोषण म्हणजे आपण गेल्या वर्षी शिकलेलो आहोत. तर आज आपण पोषण म्हणजे काय हा घटक पाहणार आहोत. पहा, पोषण म्हणजे काय? तर सजीवांमध्ये काही क्रिया ह्या अखंडपणे चालू असतात, जसे श्वसन आहे, त्याचबरोबर उत्सर्जन आहे, रक्ताभिसरण संस्था आहे. या क्रिया आपल्या शरीरामध्ये अखंड चालू असतात. मग या क्रिया का चालू असतात? तर आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व निरोगी राहण्यासाठी ज्या पदार्थांचे पचन आणि सात्मीकरण होऊन ऊर्जा प्राप्त होते त्या पदार्थांना अन्न पदार्थ असे म्हणतात. पहा, आपण दिवसभरात जे अन्न पदार्थ खातो ते अन्न पदार्थ काय काम करतात आपले? अन्न पदार्थ का म्हणायचं? तर आपण जे दिवसभरामध्ये अन्न पदार्थ खाल्लेले आहेत त्याचे पचन होते आणि सात्मीकरण होते आणि याच्यामधून आपल्या शरीराला काम करण्यासाठी, शरीर निरोगी राहण्यासाठी ऊर्जा प्राप्त होते. आणि म्हणून या सर्व पदार्थांना आपण काय म्हणतो? अन्न पदार्थ असे म्हणतो. मग आता या अन्न पदार्थांमधून आपण जे दिवसभरामध्ये जे जे काही खाल्लं आहे त्या अन्न पदार्थांमधून आपल्याला काय पोषक तत्वे मिळतात पहा बरं. तर यामध्ये जे आपण अन्न पदार्थ खातो त्यामध्ये पोषक तत्वे दोन प्रकारची असतात. ती कोणती आहेत बरे? तर एक आहे बृहत पोषक द्रव्य, मॅक्रोन्यूट्रिएंट्स, की जे व्यापक प्रमाणात आहे, त्या त्याची आपल्या शरीराला मोठ्या प्रमाणात गरज असते, व्यापक प्रमाणात आवश्यकता असते. मग या बृहत पोषक द्रव्यातून आपल्याला काय मिळतं? तर कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ. पहा आपल्याला माहिती आहे प्रथिन कशातून मिळतात, आपल्याला गेलेले आहे इयत्ता पाचवीमध्ये. प्रथिन ज्या सर्व पदार्थाची धान्य, स्निग्ध पदार्थामध्ये काय येतं, तेल, तूप, लोणी, ह्या सगळ्या पदार्थातून आपल्याला बृहत पोषक द्रव्य मिळतात. आणि हे पदार्थ आपल्या या पदार्थांची आपल्या शरीराला जास्त मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. आता दुसरा प्रकार कोणता आहे पहा बरं मुलांनो, तर दुसरा प्रकार पोषक द्रव्याचा आहे सूक्ष्म पोषक द्रव्ये, मायक्रोन्यूट्रिएंट्स. मग यामध्ये काय येतं? तर यामध्ये असतात खनिजे, क्षार व जीवनसत्वे. सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, हे कशातून मिळतात आपल्याला खनिजे व क्षार? जीवनसत्वे कशातून मिळतात? अगदी बरोबर, आपण जे पालेभाज्या खातो, फळभाज्या खातो, यामधून आपल्याला खनिजे व क्षार, जीवनसत्वे या आपल्याला मिळतात. यांची आपल्याला जास्त आवश्यकता नसते, म्हणूनच याचं नाव काय आहे, काय आहे? सूक्ष्म पोषक द्रव्य, कारण या याची आपल्या शरीराला अल्प प्रमाणात आवश्यकता असते. अशा तऱ्हेने आपण पाहिलं की आपण जे अन्न पदार्थ सेवन करतो त्यामधून जे पोषक तत्वे मिळतात ती आपल्याला दोन प्रकारची मिळतात, बृहत पोषक द्रव्ये आणि सूक्ष्म पोषक द्रव्ये. बृहत पोषक द्रव्याची आपल्याला जास्त आवश्यकता असते आपल्या शरीराला, तर सूक्ष्म पोषक द्रव्याची आवश्यकता ही कमी प्रमाणात असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही पोषक द्रव्ये शरीरात घेऊन, आता ही कोणती पोषक द्रव्ये पाहिली आपण? बृहत पोषक द्रव्ये व सूक्ष्म पोषक द्रव्ये ही आपण शरीरात घेतो. म्हणजेच काय करतो, दिवसभराच्या आपण जे भोजन करतो, जेवण करतो, त्यातून आपल्या शरीरात ती घेतली जातात. तर ही पोषक द्रव्ये शरीरात घेऊन त्याचा वापर करण्याच्या सजीवांच्या प्रक्रियेला पोषण असे म्हणतात. आजचा आपला पाठच आहे की सजीवातील पोषण. मग पोषण म्हणजे काय, तर हे जी पोषक द्रव्ये आहेत ती शरीरात घेऊन त्यांचा वापर आपण सगळे सजीव सजीवांच्या प्रक्रियेला या याचा उपयोग होतो, यालाच आपण पोषण असे म्हणतो. मग हे पोषण पहा आपल्याला विविध पा पालेभाज्या, फळभाज्या, आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध प्रकारचं भोजन करतो आणि त्याच प्रक्रियेतून आपलं पोषण होतं. मग ह्या पोषणाची गरज काय बरं विद्यार्थी मित्रांनो?
सांगा बरं, पोषण का आवश्यक आहे? आपण जे अन्न पदार्थ खाल्ले त्यातून जर पोषण नाही झालं तर काय होईल पहा बरं. मग पोषणाची गरज काय सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी बरोबर, आपल्याला काम करण्यासाठी ऊर्जेचा पुरवठा हे अन्न पदार्थ करतात. या पोषक तत्वातून हे अन्न पदार्थ मिळतात. त्याचबरोबर शरीराची वाढ होण्यासाठी आपण पाहतो जन्मलेलं लहान मूल पहिलं दूध पित असतो, नंतर हळूहळू तो खायला लागतो आणि म्हणून या अन्न पदार्थांचा उपयोग शरीराची वाढ होण्यासाठी आणि विकास होण्यासाठी या अन्न पदार्थांचा उपयोग होतो. तिसरं पोषणाची गरज काय आहे पहा. या चार महत्वपूर्ण गरजा आहेत पोषणाच्या. पेशींची झीज भरून काढणे व ऊती दुरुस्त करणे. आपण पडलो किंवा आजारी पडलो तर पेशींची काय होते? झीज होते आणि म्हणून झीज भरून काढणे आणि ऊती दुरुस्त करणे यासाठी सुद्धा पोषणाची गरज आहे. आणि मुख्य कारण म्हणजे शरीराला रोगापासून बचावणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपले बरेच विद्यार्थी असे असतात की मला ही भाजी आवडत नाही, मला हा पदार्थ आवडत नाही, पण तसं करायचं नाही मित्रांनो. बालमित्रांनो, आपण आई जे काही पदार्थ बनवते ते सर्व पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत, कारण त्याची शरीराला गरज असते आणि पोषणासाठी गरज असते. आणि म्हणून पोषणाची गरज चार गोष्टींसाठी आहे. कोणत्या चार गोष्टींसाठी सांगा बरं? काम करण्यासाठी ऊर्जेचा पुरवठा, शरीराची वाढ व विकास, पेशींची झीज भरून काढणे व ऊती दुरुस्त करणे आणि शरीराला रोगापासून बचावणे. मग विद्यार्थी मित्रांनो, सगळे आईचं ऐकणार ना, आपल्या शिक्षकांचं ऐकणार ना? सर्व पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत तरच तुमची पोषणाची गरज भागणार आहे. पहा आता आपण पाहतो की जे आता पोषण करण्यासाठी आपल्याला अन्न पाहिजे, मग सगळेजण स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात का रे विद्यार्थी मित्रांनो? आपण जे मानव आहे तो स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतो का? अगदी बरोबर, नाही. सजीव जे मानव हा अन्नासाठी कुणावर अवलंबून आहे? वनस्पतींवर अवलंबून आहे. मग जे स्वतःच अन्न स्वतः तयार करतात यांना बघा स्वयंपोषण. मग काही सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करून, काही सजीव स्वतःचे अन्न स्वतः तयार करून त्यावर स्वतःचे पोषण करतात. या पोषण पद्धतीला स्वयंपोषण म्हणतात. मग सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, स्वयंपोषी कोण असेल सांगा बरं विचार करून. तर स्वयंपोषी हे कोण आहे? वनस्पती आहेत, कारण त्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. मग आपण स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतो का? नाही. तर सकाळपासून विचार करा, आपण दूध, पालेभाज्या, आपल्या घरात जी भाजी पोळी बनते हे कणा कशापासून मिळालेलं आहे आपल्याला? वनस्पतीपासून. आणि म्हणून आपण स्वयंपोषी आहोत का? तर नाही, आपण परपोषी म्हणजे परपोषण. काही सजीव अन्नासाठी इतर सजीवांवर म्हणजेच वनस्पती किंवा प्राणी यांवर अवलंबून राहून स्वतःचे पोषण करतात, या पद्धतीला परपोषण म्हणतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, सकाळपासून आपल्या घरात जे जे पदार्थ बनवले जातात हे सगळे पदार्थ एकतर वनस्पतीपासून मिळालेले आहेत किंवा प्राणीपासून मिळालेले आहेत. आपल्या घरात जे दूध येतं ते पिशवीतलं असेल किंवा गवळी आणत असेल, हे प्राण्यापासून मिळतं. अंडी कशापासून मिळतात? प्राण्यांपासून मिळतात. आणि बाकी सर्व पदार्थ जे आपण शिजवतो घरी किंवा खातो हे सगळे पदार्थ आपल्याला कशापासून मिळतात? वनस्पतीपासून मिळतात. म्हणून आपण परपोषी आहोत. तर काही सजीव अन्नासाठी सजीवांवर म्हणजेच वनस्पती किंवा प्राणी यावर अवलंबून राहून स्वतःचे पोषण करतात, या पद्धतीला परपोषण म्हणतात. आता या ज्या वनस्पती आहेत या स्वयंपोषी वनस्पती का म्हटलंय बरं यांना स्वयंपोषी? कोण सांगू शकेल? तुम्हाला वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण क्रिया माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो? अरे वा वा, छान, तुम्हाला प्रकाश संश्लेषण क्रिया माहिती आहे. मग सांगा बरं वनस्पतीमध्ये काय असतं? वनस्पती हिरव्या का दिसतात सांगा बरं मला, कोण सांगतं? कशामुळे वनस्पतींना हिरवा रंग प्राप्त होतो? अगदी बरोबर, हरित लवकांमुळे. पहा, ह्या वनस्पतीची पानं आपल्याला हिरवी का दिसतात? तर यामध्ये काय आहे? हरित लवक. मग या हरित द्रव्य, हरित लवक किंवा हरित द्रव्य, या हरित द्रव्याच्या मदतीने वनस्पती काय करतात पहा, सूर्यप्रकाशाच्या मदतीने त्याचबरोबर हवेतील ऑक्सिजन घेऊन काय करतात? हरित द्रव्याच्या मदतीने अन्न निर्मितीचं काम कोण करत असत, कुठे होतं? हे पानांमध्ये होत असतं. मग या झाड वनस्पतीची पाने काय करतात? अन्न निर्मिती करतात. म्हणून ते त्या वनस्पती कशा आहेत? स्वयंपोषी. कशा वनस्पती आहेत? स्वयंपोषी, कारण त्या स्वतःच अन्न स्वतः निर्माण करतात. कशाच्या सहाय्याने करतात सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो? तर एक तर सूर्यप्रकाश, हवेतला ऑक्सिजन घेतात, सॉरी हवेतला कार्बन डायऑक्साईड घेतात. आणि दिवसा पहा, तुम्हाला एक सांगते संकल्पना की रात्री आपण म्हणतो वनस्पती खाली का झोपू नये, झाडांखाली का झोपू नये, तर रात्री दिवसा वनस्पती अन्न निर्मिती प्रक्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजनची निर्मिती करतात. रात्रीच्या वेळी मात्र उलट होतं, रात्रीच्या वेळी वनस्पती उत्सर्जनात कार्बन डायऑक्साईड सोडतात. त्यावेळी आपण जर झाडाखाली झोपलं तर आपण गुदमरण्याची शक्यता असते. नेमकी दिव दिवसा ऑक्सिजनची निर्मिती होते आणि रात्री मात्र कार्बन डायऑक्साईड त्या ठिकाणी जास्त प्रमाणात असतो. म्हणून आपल्याला असं लक्षात येतं की वनस्पती प्रकाश संश्लेषण क्रियामध्ये स्वतःचं अन्न स्वतः निर्माण करत असताना ऑक्सिजनची निर्मिती होते. मुळं आता ही वनस्पती जी आहे, पानांचं काम काय आहे? हरितद्रव्याच्या मदतीने स्वतःसाठी लागणारं अन्न तयार करणे आणि ते साठवून ठेवणे. मग सर्व वनस्पती पहा, सर्व वनस्पतीमध्ये पानच अन्न निर्मिती करत असतील का विद्यार्थी मित्रांनो? नाही. तर काही वनस्पतींच्या खोडांमध्ये सुद्धा हरित लवक असतं, हरितद्रव्य असतं, त्यामुळे आपल्याला खोड हिरवं दिसतं आणि त्या वनस्पती काय करतात, त्या वनस्पतीमध्ये खोड अन्न निर्मिती आणि अन्नाची साठवण करतात. तर या प्रक्रियेमध्ये काय होतं, वनस्पती कार्बन डायऑक्साईड घेतात, त्याचबरोबर मुळं जमिनीतील क्षार मिश्रित पाणी, खनिज मिश्रित पाणी शोषून घेतात, प्रकाश ऊर्जा म्हणजे सूर्यप्रकाश घेतात, कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी सिक्स ओ टू अधिक पाणी सिक्स एच टू ओ, प्रकाश ऊर्जा आणि हरितद्रव्य याच्यामधून वनस्पतींमध्ये काय तयार होतं, अन्न. अन्न म्हणजेच काय, ग्लुकोज आणि oxygen. C six H twelve O six plus six O two. तर अशा तऱ्हेने ही प्रक्रिया, प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया वनस्पतीमध्ये होते आणि त्या पानांमध्ये अन्नाची निर्मिती होते. म्हणून वनस्पतींना आपण काय म्हणतो, स्वयंपोषी वनस्पती असं म्हणतो. वनस्पती काय करतात विद्यार्थी मित्रांनो, प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये करतात. काय करतात वनस्पती, प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये करतात व ही ऊर्जा अन्नाच्या स्वरूपात साठवून ठेवतात. मग मुळाचं काम काय पहा बरं इथं आकृतीमध्ये, ही जी मुळं आहेत ही मुळं काय करतात, पाणी, खनिजे व क्षार जमिनीतून शोषण्याचे कार्य करते. तर खोड काय करतं मग, या मुळांनी वाहून आणलेलं पाणी किंवा शोषून घेतलेलं पाणी, हे जे खोड आहे ते खोड काय करतं, म्हणजे मूळ खोडापर्यंत पोहोचवतं आणि मग नंतर हे खोड पाणी व क्षार पानांपर्यंत पोहोचवतात आणि असा अशा तऱ्हेने अन्न निर्मितीमध्ये या पाणी या पानांना मिळतं. मग ह्या हे पानं पहा बरं तुम्ही, सूक्ष्म रंध्रे असतात त्याच्यावर, या पानांवर सूक्ष्म छिद्र दिसतात आपल्याला, त्यालाच आपण पानावरील हे पर्णरंध्रे, इथे सॉरी इथे चुकलेलं आहे, न बाणाचा पाहिजे, या छिद्रांना पर्णरंध्रे म्हणतात. तर पानांमधील या हरित लवकात हरितद्रव्य असतं, ते काय करतं, सूर्यप्रकाश शोषून त्याद्वारे अन्न पदार्थ तयार करतात आणि या तयार करण्यास मदत होते. या प्रक्रियेमध्ये मगाशी सांगितलं मी तुम्हाला काय सोडतात बाहेर ते ऑक्सिजन, आणि अशा तऱ्हेने जास्त झाडे लावा जेणेकरून आपल्याला ऑक्सिजन जास्त प्रमाणात मिळेल. तर अशा तऱ्हेने वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, म्हणून वनस्पती स्वयंपोषी आहेत.
आणि प्रकाश संश्लेषण कशी क्रिया होते हे तुम्हाला समजलं ना विद्यार्थी मित्रांनो? आता पहा, पानांबरोबरच प्रकाश संश्लेषणाची क्रिया वनस्पतीचे इतर भाग जसे की हिरवे खोड, तुम्ही पाहिले का विद्यार्थी मित्रांनो? कधी निरीक्षण केलंय का आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये की अनेक झाडे असतात, त्याचं तुम्ही निरीक्षण करायला शिका. काहींचं खोड हिरवं असतं पहा, यामध्ये सुद्धा अन्न निर्मितीची प्रक्रिया चालते, प्रकाश संश्लेषण क्रिया चालते. त्यात हरितद्रव्य असतं. ते जे हिरवं खोड दिसतं ना आपल्याला, त्यात हरितद्रव्य असतं. तसंच पिवळ्या, जांभळ्या तसेच तांबड्या रंगाच्या पानामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया कशी होत असेल याचं निरीक्षण तुम्ही करायचंय आणि त्याचं वर्णन आपल्या शिक्षकांना सांगायचं आहे. मग ह्या ज्या वनस्पती आहेत या वनस्पतीमध्ये वहन व्यवस्था कशी आहे, ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट्स कसं आहे ते आपण पुढे पाहूया. वनस्पतींमध्ये जलवाहिन्या व रसवाहिन्या अशा स्वरूपात दोन वहन व्यवस्था असतात. कोणत्या दोन व्यवस्था असतात सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो? अगदी बरोबर, रसवाहिन्या आणि जलवाहिन्या. मग ह्या दोन्ही वाहिन्यांची कामं ठरलेली आहेत. जलवाहिन्यांचं काम काय आहे सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो? तर जलवाहिन्यांमार्फत मुळांकडून पाणी व क्षार वनस्पतीच्या वरील सर्व भागांकडे पोहोचवलं जातं. पहा, आपल्या जशा शरीरामध्ये वेगवेगळ्या वाहिन्या आहेत तसं वनस्पतीमध्ये सुद्धा दोन प्रकारच्या वाहिन्या आहेत, जलवाहिन्या आणि रसवाहिन्या. त्यांची कामं कार्य ठरलेली आहेत. मग जलवाहिन्या काय करतात तर मुळांकडून आणलेलं, मुळांनी शोषलेलं जे क्षारयुक्त पाणी किंवा खनिजयुक्त पाणी आहे ते पाणी व क्षार वनस्पतीच्या वरच्या भागांकडे फूल, फळ, फांद्या या सगळ्यांना पुरवणे हे काम असतं. तर रसवाहिन्या काय करतात बघा, प्रकाश संश्लेषणातून, बघा आता आपण प्रकाश संश्लेषण क्रिया पाहिली अन्न निर्मितीची, त्या प्रकाश संश्लेषणातून पानांमध्ये तयार झालेले अन्न, आपण पाहिलं की वनस्पतींनी प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे अन्न निर्मिती केली, मग ती अन्न निर्मिती शर्करा व अन्य घटक रूपात असते. मग रसवाहिन्या काय करतात तर प्रकाश संश्लेषणातून पानामध्ये तयार झालेले अन्न, शर्करा व अन्य घटक रसवाहिन्यांमार्फत वनस्पतीच्या इतर भागांकडे वापरण्यासाठी व साठवण करण्यासाठी वाहून नेले जातात. पहा किती छान प्रक्रिया आहे पहा वनस्पतीमधले, म्हणून वनस्पती स्वयंपोषी आहेत. म्हणजे रसवाहिन्या आणि जलवाहिन्यांमार्फत वनस्पतींमध्ये काय होते, वहनाची व्यवस्था होते. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? पहा, वनस्पती आता आपल्याकडे कशी रक्ताभिसरण संस्था आहे किंवा स्वतंत्र पचन संस्था आहे, उत्सर्जन संस्था आहे, तसं वनस्पतीमध्ये आहे का विद्यार्थी मित्रांनो? नाही. तर हा पॉइंट लक्षात ठेवा, वनस्पतींमध्ये स्वतंत्र पचन संस्था व उत्सर्जन संस्था नसते. हे सर्व विद्यार्थी मित्रांनी लक्षात ठेवायचंय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजलं वनस्पतींमध्ये वहन व्यवस्था कशी होते, कोणत्या दोन वाहिन्यांमार्फत होते? जलवाहिन्या आणि रसवाहिन्या. जलवाहिन्या काय करतात? पाणी आणि क्षार वरील भागांना पुरवतात. तर ह्या रसवाहिन्या काय करतात? त्या अन्नाची साठवण वापरण्यासाठी साठवण करतात आणि वाहून नेतात. आपण पुढे पाहूया. आता हे समजलं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो? आता प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये आपण पाहिलं शर्करा आणि अन्य घट अन्न घटक तयार झाले. तर या क्रियेमध्ये वनस्पती कर्बोदके तयार करतात. काय तयार करतात? आपल्याला जसे अन्नामधून मिळतात तसे वनस्पतींना या प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये कर्बोदके तयार करतात. मग या कर्बोदकेमध्ये काय आहे पहा, कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन यापासून तयार होतात. कर्बोदके नेमकी कशापासून तयार होतात सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, कशापासून तयार होतात? अरे वा, अगदी बरोबर. कर्बोदके ही कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन यापासून तयार होतात. तर प्रथिने ही बघा आता कर्बोदके कशापासून तयार होतात सांगा? कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन. आणि प्रथिने कशापासून तयार होतात? प्रथिने ही कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन व नायट्रोजन पासून बनतात. मग प्रथिने तयार करण्यासाठी आवश्यक असलेला हा नायट्रोजन वनस्पती कुठून मिळवत असतील रे? कधी विचार केला का तुम्ही विद्यार्थी मित्रांनो? बघा, हवेमध्ये नायट्रोजन वायू रूपात असतो. आपल्याला माहित आहे वायू, ऑक्सिजन, नायट्रोजन, हायड्रोजन. मग हवेमध्ये हा नायट्रोजन वायू रूपात असतो, परंतु वनस्पती हा वायू वायू रूपातील नायट्रोजन शोषून घेऊ शकत नाहीत, ती क्षमता त्यांच्यामध्ये नाही. त्यासाठी त्यांचे स्थिरीकरण होणे, स्थिरीकरण होणे म्हणजे संयुगात रूपांतर होणे आवश्यक असते. त्या नायट्रोजन शोषून पाण्यासारखं शोषून घेऊ शकत नाहीत. पहा बरं, इथं तुम्हाला रायझोबियम बघा. मग नायट्रोजनचं जैविक स्थिरीकरण दोन प्रकारे होतं, दोन सूक्ष्मजीव करतात. कोणते दोन सूक्ष्मजीव आहेत रे ते विद्यार्थी मित्रांनो? नायट्रोजनचं जैविक स्थिरीकरण या पद्धतीत दोन सूक्ष्मजीव काम करतात. कोणते दोन सूक्ष्मजीव आहेत? तर पहिला आहे रायझोबियम. मग हा शिंबावर्गीय वनस्पतीच्या मुळा, बघा ही जी वनस्पती आहे ना ही शिंबावर्गीय, इथं गाठी गाठी दिसतात का तुम्हाला? पहा बरं. तर रायझोबियम हे शिंबावर्गीय वनस्पतीच्या मुळावरील असलेल्या गाठींमध्ये असतात. हे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजन शोषून घेतात. म्हणजे रायझोबियम हे नायट्रोजन शोषून घेतात आणि त्याचं संयुगात रूपांतर करतात. तर अजून एक आणखी एक सूक्ष्मजीव आहे, मातीमध्ये असतो तो, तो कोणता? अझिटोबॅक्टर. हे सूक्ष्मजीव हवेतले नायट्रोजन घेतात. बघा, मातीमधले अझिटोबॅक्टर हे सूक्ष्मजीव हवेतला नायट्रोजन शोषून घेतात आणि त्याचं संयुगात रूपांतर करतात. अशा तऱ्हेने नायट्रोजनची गरज कोण भागवतं वनस्पतीची? कोणते दोन सूक्ष्मजीव भागवतात? तर रायझोबियम आणि दुसरा कोणता आहे? अझिटोबॅक्टर. तर अशा तऱ्हेने ही प्रक्रिया कोण भागवतात? तर हे दोन सूक्ष्मजीव भागवतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाठामध्ये आपण काय पाहिलं की पोषण म्हणजे काय, त्याचबरोबर अन्नपदार्थ म्हणजे काय, आणि पोषण स्वयंपोषी कोण आहे, परपोषी कोण आहे, आणि स्वयंपोषणामध्ये वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः कसं तयार करतात हे आपण पाहिलं. विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला आजचा पाठ नक्की समजला असेल. तर या ठिकाणी आपल्याला आज आपण फक्त काय पाहिलं की स्वयंपोषी वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः कसा तयार करतात, नायट्रोजनची त्यांची गरज कशी भागते. पुढील पाठामध्ये आपण प्राण्यांचं पोषण कसं होतं, सहजीवी पोषण कसं होतं हे आपण उद्याच्या भागात पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा घटक नक्कीच समजलेला असेल. धन्यवाद.